हे कोणतं ठिकाण आहे माहीत आहे का? जिथे शहराच्या सुविधा हाताशी आहेत, घरांचे रेट मात्र आजही बजेट फ्रेंडली, जिथे रोजचं जीवन सुलभ, सुरक्षित आणि शांत असतं, पण लोकेशन मात्र फुल्ली डेव्हलप्ड. हे आहे चिपळूण शहराजवळील ठिकाण. सती मार्केट, बस स्टॉप, मेडिकल, शाळा, कॉलेज ह्या 1 ते 5 मिनिटाच्या अशा अंतरावरती आहेत. चिपळूण सिटी ही 6 किलोमीटर तर चिपळूण रेल्वे स्टेशन हे 6.5 ते 7 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावरती. ही पूर्ण 28 फ्लॅटची बिल्डिंग आहे. सर्व 1 BHK flats आहेत, ज्यामध्ये आज आपल्याकडे एकूण 7 शिल्लक राहिलेले फ्लॅट्स हे Ready To Move या कंडिशनमध्ये सेल करण्यासाठी आलेले आहेत. तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर पार्किंगसाठी कॉमन पार्किंग एरिया आहे. लिफ्टची सर्व्हिससुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. या बिल्डिंगचे कम्प्लिशनसुद्धा मिळालेले आहे. लिफ्टप्रमाणे कोणत्याही फ्लोअरवर येण्यासाठी स्टेअरची सर्व्हिससुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळून जाते. लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर एक पॅसेज, तोही स्पेशियस, आणि तिथूनच पुढे आपण जातो आपल्या 1 BHK फ्लॅटच्या लिव्हिंग रूममध्ये. स्पेशियस असा लिव्हिंग रूम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. हे संपूर्ण कन्स्ट्रक्शन RCCमध्ये असून कन्स्ट्रक्शनच्या क्वालिटीच्या बाबतीत आपण जर म्हणायचे तर बांधकाम होत असताना अल्ट्राटेक सिमेंटचाच वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. स्पेशियस असे लिव्हिंग आणि त्या लिव्हिंगला एक छोटी बाल्कनी सुद्धा आहे. फ्लोरिंग किंवा विंडो म्हणा, या सर्व व्यवस्थितरित्या वेल प्लॅन करून ठेवण्यात आलेले आहेत. TV, sofa किंवा इतर सर्व गोष्टी आपण ज्या लिव्हिंगमध्ये ठेवत असतो यांच्यासाठी स्पेशियस असा हा लिव्हिंग रूम आहे. इथूनच पुढे आपण आपल्या किचनकडे जाणार आहोत. किचनकडे जात असताना समोरच आपल्याला सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम पाहायला मिळणार आहे. पण तिथून पुढे आपण गेल्यानंतर आपण बघत आहोत ते आपलं स्पेशियस असे किचन. किचनला वॉल टाईल्स, व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि काही सामान ठेवण्यासाठी लॉफ्टची सर्व्हिससुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पाण्याचे कनेक्शनसुद्धा या ठिकाणी आपल्याला आलेले आहे. तिथून बाजूलाच असलेले हे बेडरूम. बेडरूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि त्याला सेफ्टी ग्रिल सुद्धा देण्यात आलेली आहे.
कलर काम सुद्धा उत्तम क्वालिटीच्या मटेरियलचा वापर करून करण्यात आलेले आहे. पूर्णपणे Ready To Move अशा कंडिशनला हे फ्लॅट्स तयार आहेत. एकूण 7 फ्लॅट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर या साईटला व्हिजिट करून हे फ्लॅट्स बुक करावे लागतील. बेडरूमला तुम्हाला छोटी बाल्कनी सुद्धा पाहायला मिळते. लिव्हिंग रूम आणि किचनच्या मध्ये टॉयलेट आणि बाथरूम आहे. टॉयलेटमध्ये वेस्टर्न कमोडची फिटिंग करण्यात आलेली आहे. बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या टाईलचा वापर करण्यात आलेला दिसून येतो. तुम्ही जर अजून सुद्धा We R Konkan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्हाला इन्स्टा आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मगाशीच आपण एक 1 BHKचा फ्लॅट पाहिला, त्याचप्रमाणे आता हा दुसरा फ्लॅटसुद्धा आपण पाहून घेऊया आणि या दुसऱ्या फ्लॅटची काय खासियत आहे ते सुद्धा जाणून घेऊ. मगाशच्या फ्लॅटप्रमाणेच हा सुद्धा फ्लॅट स्पेशियस आहे. मगाशी बघितलेल्या फ्लॅटचा फ्लोअर प्लॅन आणि ह्या फ्लॅटचा फ्लोअर प्लॅन यामध्ये फरक आहे. त्यामुळे तुम्ही 1 BHK मध्ये इंटरेस्टेड असाल तर हा फ्लॅट सुद्धा तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पाहून घ्या. या फ्लॅटला सुद्धा तुम्हाला बाल्कनी मिळते आणि तीही स्पेशियस. व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. इलेक्ट्रिकलच्या सर्व फिटिंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या पाहायला मिळतात. डोअर असो किंवा फ्लोअरिंग या सर्व उत्तम क्वालिटीच्या मटेरियलचा वापर करून देण्यात आलेले आहेत. लिव्हिंगमधून आपण जातोय पुन्हा आपल्या किचनमध्ये. स्पेशियस असे या ठिकाणी सुद्धा किचन हे करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला फ्रीज असो, वॉशिंग मशीन असो किंवा इतर सर्व इलेक्ट्रिकल पॉईंटची सर्व्हिस या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक फ्लॅटमध्ये देण्यात येते. किचन ओटा तोही मोठा आणि स्पेशियस. या किचनमधून सुद्धा तुम्हाला एक छोटी बाल्कनी दिलेली आहे. तसेच बेडरूमला सुद्धा एक ॲडिशनल बाल्कनी या ठिकाणी मिळून जाते आणि हे बेडरूम सुद्धा स्पेशियस असे आहेत, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला व्हेंटिलेशन त्याचप्रमाणे एक चांगला व्ह्यू सुद्धा बाहेरून पाहायला मिळतो. क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे, कारण की आम्ही प्रत्येक प्रॉपर्टी घेत असताना डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन हे करत असतो आणि क्लिअर टायटल असलेल्याच प्रॉपर्टी आम्ही सेल करण्यासाठी घेतो. तर असे हे 550 स्क्वेअर फूटपासून स्टार्ट होणारे 1 BHK flats हे तुम्हाला घ्यायचे असतील तर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती केव्हाही कॉल करा. या प्रोजेक्टमध्ये राहिलेले 7 फ्लॅटमध्ये फक्त 550 स्क्वेअर फूटचेच फ्लॅट नाही आहेत, तर 550 स्क्वेअर फूटपेक्षा जास्त सुद्धा एरिया असलेले 1 BHK flats हे अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमचे फ्लॅट, प्लॉट किंवा बंगलो काहीही सेल करायचे असल्यास We R कोकणसोबत तुम्ही काम करा, कारण की प्रोफेशनल गायडन्स, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि क्लिअर ट्रान्झॅक्शनमध्ये आम्ही सर्व गोष्टी करत असतो. त्यामुळे लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधा. चिपळूण कराड हायवेवरती असलेल्या सती या ठिकाणी मार्केट रेट आहे 2700 रुपये पर स्क्वेअर फूट, पण स्पेशल ऑफर म्हणून आम्ही तुम्हाला फ्लॅट्स देत आहोत फक्त 2600 रुपये पर स्क्वेअर फूटने. मीटर आणि शेड चार्जेसमध्ये 1 लाख रुपये ॲडिशनल चार्जेस हे असणार आहेत. एकूण 28 फ्लॅटपैकी फक्त राहिलेले आहेत 7 फ्लॅट्स. लोकेशन ही परफेक्ट आहे, बिल्डिंग रेडी आहे, डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत आणि प्राईज आजही बजेट फ्रेंडली. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या कमेंट्स पोस्ट करू शकता.